धैर्य सावीनी बऱ्याच दिवसांनी घालवला एकत्र वेळ. सावीला सहन होत नाही आहे धैर्यवर होणारा अन्याय. दीपा लावणार दोघांचीही वाट. julali gaath ga मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर सावी आणि धैर्यच्या प्रेमाची परीक्षा सुरू आहे. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि ट्विस्टने भरलेला असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सावीला मात्र रात्री झोप येत नाही आहे, कारण सावीला धैर्याची चिंता लागून राहिलेली आहे. सावी विचार करते की धैर्यने दिवसभर काम केलंय, त्यांनी सगळ्यांसाठी जेवण बनवलं, पण स्वतःच उपाशी झोपलेत म्हणून. तर सावी म्हणते की धैर्यवर होणारा हा अन्याय मी कधीच सहन करू शकत नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. आणि त्यानंतर सावी जेवण घेऊन धैर्यने बांधलेल्या तंबूपर्यंत जाऊन पोहोचते. धैर्याला झोपेतून उठवते आणि त्याला स्वतःच्या हाताने जेवण भरवते. दोघं बऱ्याच दिवसांनी एकत्र वेळ घालवताना दिसतात. दोघांच्या प्रेमाची परीक्षा सुरू आहे, पण ती देण्यासाठी दोघांची जिद्द आणि मेहनत सुद्धा बघायला मिळते. धैर्य सुद्धा खूप खुश होतो सावीला बघून आणि तोही भुकेला असतो, तर सावीने आणलेलं जेवण तो प्रेमाने जेवतो. दोघांमध्ये प्रेमाचे क्षण बघायला मिळतात. सावीने ठरवलंय की ती धैर्यवर कधीच अन्याय होऊ देणार नाही, पण आता या दोघांच्या प्रेमाला दीपाची वाईट नजर लागणार आहे. धैर्याचे काही जुने पोस्टर्स आहेत ते दीपाने स्वतःकडे जमा केलेले आहेत. ती त्याला बघते आणि म्हणते की वंस, तुम्हाला तुमच्या प्रेमावर खूप विश्वास आहे ना, आता बघा मी तुमचं प्रेम आणि विश्वास दोन्ही कसं मोडते म्हणून. तर सध्या तरी एकीकडे धैर्य सावीचं प्रेम बहरताना दिसतंय, तर दुसरीकडे दीपा त्यांची वाट लावताना, त्यांच्या प्रेमावर नजर लावताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.